पोरं गावात तमाशा सोयीचा होऊन देती नाही, तमाशा यंदा आणायचा नाही. चव जाती गावाची. उठला एक जण कोपऱ्यातून, का नाही आणायचा बा? ऐंशी हजाराचा तमाशा आणला गावात. आपल्या गावचे पाच पंचवीस सांड, शेजारच्या गावचे पाच पंचवीस वळू. ती मंडळी वाजली का गोळा होती, ती बोलवाय नाही लागत महाराज. तुम्ही पहा महाराज, हळदीला शंभर दोनशे पोर लोक, साखरपुड्याला शे दोनशे लोक, पण नवरदेव मिरवायला निघायचा टाइम कुठून पोरं येत्यात. दहा मिनिटात गँग तयार झाली. तमाशा काही सोयीचा होऊन देती नाही. बायांच्या अगोदर त्या वळूंचा एक डाव, मग ज्याच्या ताब्यात वय येते माईकवर बोंबलं तर शांत बसा, गावची इज्जत घालू नका, मोठ्या कष्टानं बाय आणली. त्याच कार्ट खालून म्हणतो वन्स मोर शांताबाय. हा लगेच म्हणतो कोणचं बॉम्ब आणलं? लोक म्हणले तुझंच आहे. माझं ते माझं असू शकत नाही. लोक म्हणले नाव आहे बा तुझ्या, मग पाय काय. बरे तू माया बोटक पाहता ना इकडे बोटाय दुखायला लागलं तू पाय ना इको दे जायचा. काय का कीर्तनाला आलेला सुना, हा जरा भान ठेवा भान. तू काय सात आठ ताटल्या दोन चार थांबे इकडे घेऊन आली म्हणजे ज्या गिरणारी घेऊन आली काय? हा चार चार गुरुवार करते, सासरा उपाशी मारी ती, आणि इकडे बचत गटात भाषणं जोडी ती, म्हणजे लय शहाणी झाली तू. चार दिवस झाले सासऱ्याला आंघोळ नाही, त्याच्या बगलात कुशिड्या झाल्यात, आणि इकडे उद्यापनाला भजे काढी ती. जरा सावध व्हा. सासू सासरे ती इस्टेट आणि एक ध्यानात ठेवा सुना, तुम्ही त्यांचा किती छळ केला, एक दिवस तुमच्यावरती वेळ आहे हे विसरू नका. हा तुम्हाला वाटतं बा आमचा नवरा आमच्या ताब्यात आहे, थोडा काळ येतोय बी. तुमचा नवरा जे आज तुमच्या अंडर आहे ना ते भंगार, ते त्याचा पोऱ्या त्याला हानीत नाही तवर मग तो आमच्या ताब्यात येणार चालला. मग त्याच्या पोऱ्यानं त्याला रेटावला का आमच्याकडे येणे करी फेट आलाच झालाच बाबा झालाच टाळकरी. मग हा सगळा माल कोणाकडे येतो? हा लई दिवस नाही येऊ नको, लगेच बायको घे बर. मग आता तू अठ्ठेचाळीसची अगरबत्ती कुठं लावतो बावळाटा? अठ्ठेचाळीस टाके मार्ग पडले नुसते बँडवाले थकितो, तुला कोण बायको देत? आता लग्न न झालेल्या पोरांना एकच पर्याय आहे, फक्त मामाची आणि मामीची पूजा करणे, दुसरे कोणत्या नाही लागायचं नाही. आता मामाच पांडुरंगन मामीच रुक्मिणी, कायच बायको आली आता. हा मामाला असली तर ठीक, नाही तर मिळालं यायची. काहींच्या मामाच्याही लग्न होईल नाही, तो काही एक तमाशा आहे का? मामाच मोकळा हिंडतोय का असं का आले माणसं नुसते घराने लग्न बायका करता बायको मिळणार नाही. तिसरे वाक्य घडणार आहे. चौथे वाक्य, चौथे वाक्य काय घडणार आहे ऐका. सगळी जनता परत शेतीवर येणार आहे. तुमचं काय मत आहे?
कंपन्यांचं जवळजवळ ते आले पिठले आता, ते रसा ओतून द्यायला लागले आता, पिठले आले सकाळी वल्लन संध्याकाळी कोरडं. सहकार क्षेत्रातल्या नोकरीवाल्यांवर दबाव आहे. आता ते उगाच पोटासाठी करतात, नाही तर कवा साहेबाचा फोन येईन. आंघोळीला घुसला साहेबाचा फोन आला, तो अंडरपॅन्ट गावात गेला. यांच्यावर दबाव आहे. म्हणजे सर्व्हिस हा विषय मिटला. आता सगळी लोक परत कुठे येणार आहे? शेतीवर. आणि पाया पडून सांगा, दोन तीन वर्ष थांबा, शेतीला सोनेरी दिवस येणार आहे. आणि आजही शेतीवर सोनेरी दिवस. आता फक्त शेती का परवडत नाही याचे दोन ते सहा कारण सांगतो तुम्हाला. मी स्वतः शेतकरी आहे चांगला. जर कीर्तनात बसलेला म्हणला ना कोणी शेती परवडत नाही, या कानपट्टी ठेवून द्यायची पहिली. ज्याच्या घरातली सगळी माणसं काम करतात त्याला शेती परवडत जो. फक्त घरात व्यसन नकोय आणि कामाचं एकमत पाहिजे, शेती कधीच तोट्यात येऊ शकत नाही. तुमची ऍव्हरेज काढायची दानत आहे का? एकर मध्ये पंधराशे जाळ्या काढा तुम्ही, शंभर रुपयाने टमाटे जाऊ द्या, दीड लाख रुपयाचे टमाटे झाले, लाख खर्च, सव्वा लाख, पंचवीस तर फीट झाले का? मग तुम्ही पाचशे जाळ्यांवर जर धाब्याची उधारी नऊशे जाळ्यांची करता, तारी इकून मरतो का तू? असं कुठं जमल? शेतकरी वर्गाचा हाच मोठा प्रॉब्लेम झालाय. एक तर मजूर मिळत नाही, घरात माणसं नाही, आणि शेती का परवडत नाही याला सहा कारण आहेत. एक, वारंवार त्या जमिनीत तेच पीक, गॅपच द्यायचं नाही. त्या जमिनीची ताकदच संपली हो. ऊस नावाची वस्तू अठरा महिने राहती, तुटून गेले आणि त्यानं फक्त रोटा मारला आणि परत सरी पाडली. बत्तीस वर्ष बत्तीस महिने वावर गुंतून ठेवलं त्यानं, कशाला शेती टिकत? वारंवार त्याच जमिनीत तेच पीक. दोन, शंभर टक्के शेतकरी तणनाशक वापरतो. टाटा मेट्री, निराया कत्तर, राऊंडअप, गोल, एम पंचेचाळीस, एम पस्तीस, अविनाश. बरं, काही काही औषधं इतके पॉवरफुल आहे महाराज, माणूस बांधाला औषध मारून गावात जाईपर्यंत बांध जळवतोय माझं. आणि जिथं तुम्ही औषध मारता ती जागा फुसफुशीत वेळ राहते पहा कधी बी. हा, मग आता त्याच्यामुळे जमिनीतले क्षार जात नसतील का? दुसरं कारण. तिसरं कारण, शेतकरी जर पाणी भराय गेला वाफ्याला वास नष्ट होत नाही, फोडूनच भरितो त्याला, त्याच्या पिकाला लागत नाही त्याच्यापेक्षा जास्त पाणी. चौथं कारण चौथं कारण शेतकऱ्याच्या घरामध्ये शेतकऱ्याची कुटुंब वायली निघाल्यामुळं जमिनीचं क्षेत्रफळ कमी झालं आणि शेतीला बांध नसल्यामुळं झाडं राहिली नाहीत, आणि बांधाला झाडं नसल्यामुळं पिकाला कार्बन डायऑक्साईड आणि ऑक्सिजन मिळतच नाही. याच्यावर तुमचं मत काय? आणि पाचवं कारण, शेतीला गाय आणि बैल सगळ्या शेतकऱ्याच्या दारातून गेल्यामुळं शेणखत हा विषय राहिला नाही. रक्त सलाईन भरून आलेलं रक्त वेगळं आणि भाकर खाऊन आलेलं रक्त वेगळं. आता हे तुमचं अमोनियम सल्फेट, युरिया, दहा सव्वीस सव्वीस ही जी खतं आहेत ही सलाईन आहे, पण शेणखत हे ओरिजिनल खत आहे. शेतकऱ्याच्या घरात शेतीला शेणखतच नाही.
ठेवायचेच नाही, कुत्रा ठेवायचा दारात आणि बोर्ड लिहायचं कुत्र्यापासून सावधान. पण कंसात लिहायला पाहिजे, आतले का बाहेरच्या. आताही कुत्राच आहे. हा, आणि ह्या पाच कारणामुळे शेती तोटते. तुम्हाला पटो नाही तर न पटो, हा म्हणा नाही तर नाही म्हणा. आणि दिवस कशाला येणार आहे परत शेतीवर? तुम्ही आलात तर एक करा ना. काय
ये साते आलिया ओळगा रंग धरू, ये साते आलिया ओळगा रंग धरू.
ए साते साते आता तर बाजार. ए बाजारला आलात तर देव आपला करा. महिला म्हणलं अय तुमची आई जिवंत आहे ना? आई आई जिवंत आहे ना? आहे ना? आई जिवंत आहे ना तुमची? ए आहे ना? तिला कधीही भेटायला जा, तुमची पिशवी रिकामी नाही येणार. कवठं येतील, बोरं येतील, जांभळं येतील, चिचुकी येतील, हरभरे येतील, पण तुमची आई गेली ना, तुमच्या भावाच्या बंगल्यातून सोन्याचा धूर निघू द्या, पिशवी नाही न्यायची, पर्स न्यायची, पर्स. आता उत्तर द्या महिला मंडळ, तुमची पिशवी भरून देणारी कोण आहे? आई आहे, बरोबर आहे ना? आता लबाड नाही बोला बरं का, सणासुदीचे दिवस आहे, मी तुमच्या मुलासारखा होळी आली आता, फक्त तुमच्या पायाला हात लावून सांगतो, माझ्याशी खोटं बोलायचं नाही, तुमच्या मुलासारखा आहे मी. तुम्हाला कधी असं वाटलं का तुमची आई मारावा? नाही ना, नाही ना, लबाड नाही बोलायचं बरं का. तुमची आई कधीच मरू नये असं तुम्हाला वाटलं ना? वाटलं ना? वाटलं ना? अय वाटलं ना? वाटलं ना? मग तुम्ही ज्याच्या पगारावर उड्या हाणता त्याला आई असेल ना, म्हणजे त्याची उलथावा आणि तूही जागावा. देव लय भारी आयडिया करतो, त्याची ठुतो. काय किती लबाड लोक आहे. दहा वर्षापूर्वी मुलीचं लग्न झालं ना, पोरगी नवऱ्याच्या घरी जर चालली तर पोरीची आई काय म्हणायची माहिती का? जबाबदारी आमची संपली, तू न तुझा संसार, कष्ट करायचे, तक्रार आल्यावर जर तक्रार आली तर थोबाड फोडून टाकेन, आई म्हणायची. आता या दोन चार वर्षापासून आई काय सांगते माहिती का पोरीला? एखादा महिना पाय, सगळ्यांचा अंदाज घे, नाही तर पाहुणा इकडे घेऊन ये, त्याला आपण टपरी टाकून देऊ. पा दरिद्री. पन्नास टक्के पोरींच्या संसाराचं वाटोळं तिच्या आईनं केलं. इतकी खोड आहे आईला, इतकी ती पण दिसते अशी फक्त. पोरीचा फोन आला, चालली थोबाड वाशीत, तुला काम नाही काय तिकडे कांद्यातलं गाबाळ का मर ना, का दुसऱ्याची घरं बिघडी ती. अय अय जर आजपासून पोरीच्या घरी डोकं लावलं, तू कशावरही लिहून ठेव, आज वर्षानं तुझं श्राद्ध येणार. कशावर लिही?
अहो, ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे, जो तो भोगील. चांगलं करणं आपलं काम आहे. विहिरीतल्या पाण्याचं दंडानं जाणं पाणी काम आहे. ते मिरचीला गेलंय तिखट झालंय, कारल्याला गेलं कडू झालंय, उसाला गेलंय गोड झालंय, पाण्याचा काय दोष आहे? आव्यामधल्या मडक्यानं कुंभारानं मडकं घडवणं हे त्याचं काम आहे. काही मडके ते हंडीला गेले, काही दहाव्याला गेले, काही म्हाताऱ्याला गेले गेले, कुंभाराचा काय दोष आहे? ज्याचं त्याचं प्रारब्ध असेल तसं तो भोगीन. आणि तुम्ही प्रारब्धच बदलायला निघाले पोरीचं. महाराज दहा दहा लाख रुपये घालून सुद्धा पोरींच्या आयानी पोरी नांदू दिल्या नाहीत. घेऊन आली, मला काही जड नाही म्हणली.